पालघरच्या जंगलात आढळला फुटबॉल खेळाडूचा मृतदेह पालघर मधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे मुंबईच्या अंडर सिक्सटीन फुटबॉल संघात आपलं कौशल्य सिद्ध केलेल्या एका खेळाडूचा मृतदेह आढळला आहे सागर सोरती असं या खेळाडूचं नाव आहे या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली आहे या खेळाडूचा मृतदेह पालघर जिल्ह्यातील मेंढवणखिंडा जंगलात एका झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला आहे दरम्यान पोलिसांनी या घटनेमागे आत्महत्येचा संशय व्यक्त केला आहे मात्र या तरुण खेळाडूच्या अकाली निधनामुळे हळहळ व्यक्त होत आहे त्याच्या मृत्यूने क्रीडा क्षेत्रातील अनेकांना धक्का बसला आहे या घटनेची नोंद कासा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू म्हणून करण्यात आली आहे दिनांक अठरा नोव्हेंबर दोन रोजी कासा पोलीस स्टेशन हद्दीतील मेंढवन जंगल परिसरात मुंबई अहमदाबाद हायवेला एक वीस मीटर अंतरावर जंगल परिसरात एक आपल्याला एक पुरुष जातीचा अनोळखी मृतदेह अवस्थेत मिळून आला त्वरित घटनास्थळी कासा पोलीस स्टेशनचे पी आय मांडणे एस डी पी ओ जवाहर समीर मेहर तसेच एल सी बीचे अधिकारी व टीम रवाना करण्यात आली प्रथमदर्शनी त्या ठिकाणी मयत व्यक्ती आणि त्याच्या गळाभोवती एक दोरीने गळफास घेतल्याचं निदर्शनास आलं आपण त्या सदर शव शवविच्छेदनासाठी जे जे रुग्णालय मुंबई येथे ते शव पाठवण्यात आलं त्यांचा जो अंतिम अहवाल आहे तो अजून प्राप्त आहे आणि मैताचा मोबाईल फोन सोबत असल्यामुळे त्याची आपल्याला ओळख प्राप्त झाली तर मैताचं नाव सागर शैलेश सोरटी वय तेहतीस वर्ष राहणार धोबी तलाव आझाद मैदान मुंबई असं आपल्याला निष्पन्न झालं त्याची ओळख निष्पन्न करून त्याच्या नातेवाईकांना संपर्क करून त्यावरून आपण दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण अकस्मात मृत्यू कासा पोलीस स्टेशन येथे दाखल केलेला आहे व त्या गुन्ह्याची चौकशी व त्या अकस्मात मृत्यूची चौकशी पी एस आय पवार हे करत असून पुढील त्याच्या मृत्यूचं एक्झॅक्ट कारण व तशी काही घातपात वगैरे हो झाला आहे किंवा कसे याबाबत अधिक चौकशी सुरू प्रथम दर्शनी माहिती घेतली असता हा व्यक्ती फुटबॉल पूर्वी खेळत असायचा अंडर नाईन्टीन मध्ये त्यांनी काही वेळ फुटबॉल खेळलेला होता त्याबद्दल अधिक माहिती आम्ही घेतोय घेतोय आणि त्याचाही काही घरूशी संबंध आहे किंवा कसे याबाबतही पुढील चौकशी सुरू आहे